आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Chandrakant Dada, happy birthday to you. टाळ्यांच्या गजरात आपण आदरणीय पैलवान चंद्रकांत दादा काजळे. कोणीही भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये या ठिकाणी काजळे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती असेल. त्याचबरोबर बाबाशेठ काळे दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी चंद्रकांत दादांचा हा वडिलांना विनंती करतोय. कणभर करायचं आणि मनभर दाखवायचं, पण एकमेव चंद्रकांत दादाचं मनभर करतो पण कणभर सुद्धा दाखवत नाही, कारण ती दाखवण्याची वृत्ती नाही. आणि म्हणून एवढी गर्दी पाहिल्यानंतर चंद्रकांत दादा एक वाक्य मला तुम्हाला सांगायचं. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, चाल गड्या तुला रे दादा आता भीती कुणाची. निश्चित प्रकारे या पुढच्या कालखंडामध्ये काळजी करण्याचं काम नाही. पैशानं गोळा केलेली माणसं ही आयुष्यातून निघून जातात, पण जी स्वभावाने निर्माण केली जातात ती आयुष्यभर हृदयात राहतात. ही
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. माझ्या गावात माझ्या ग्रामदैवत भैरवनाथाच्या मी नतमस्तक होतो. खरं तर आज वाढदिवस, मी थोडक्यातच बोलतो 2-3 मिनिटं. वाढदिवसाला आपण सर्वजण आलात आणि सगळ्यात जास्त महिला मंडळ आहे, पुरुष आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, युवा सगळे सहकारी आहेत. या सगळ्यांचं माझ्या वतीनं मी आभार मानतो. उपस्थित एक भावी आहे आणि एक रिव्हॉल्वर आहे, याची जी जबाबदारी आमची आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आदरणीय निधीदार आमदार म्हटलं तर काय वापर ठरणार नाही, बरोबर. जसं मी बाबासाहेब महाराष्ट्रात फिरतो, माझ्या बऱ्याच आमदारांशी संबंध आहे, मंत्री वगैरे बरेच संबंध आहे. तिथं वेगवेगळ्या आमदारांना वेगवेगळी पदवी दिली जाते किंवा वेगवेगळं नाव दिलं जातं, पाणीदार आमदार. तसं आमचा निधीदार आमदार आहे. सगळ्यात जास्त 7,000 कोटीला जास्त कामं आमदार साहेबांनी आणली. आणि त्यांनी केलं, त्याच्या मागे उभं राहायला काही अडचण नाही. मी आपल्या खामगाव गावासाठी पण जवळजवळ 2.5 कोटी आले आणि माझी पण एक 20-30 कोटीची अपेक्षा आहे अजून. मी सांगतो ती नंतर दादा. खर तर मी 2च मिनिटं घेईन. उपस्थित मध्ये आमच्या ते काजळे साहेब आलेले आहेत, मंचरहून आलेले आहेत, दाळे वकील आहेत, काजळे साहेब आहेत, प्रत्येक गावातून बरेच जण आलेले आहेत, सगळे पदावरचे लोक आहेत जे उपस्थित आहेत. खूप वेळ झाला आहे, म्हणजे 2 तास जागावर बसले म्हणून लोक उठली, कारण खाली बसून बसून टाटकळ लागली, म्हणून आम्ही बरीचशी भाषणं कॅन्सल केली, कारण बाहेरून भाषणाची खूप मोठी लिस्ट झाली होती. म्हणलं अगोदरच उशीर झालाय, आपण थोडक्यात उरकून घेऊ. आपण सगळेजण आलात. जसं जसं वाढदिवस, जसं जसं वय वाढत जातं तसं जसे माझ्या जबाबदाऱ्या वाढत जातात असं मी समजतो. खरं तर वरच्याने एखाद्या वेळेस आला, वरच्याचा कॉल आला आणि डिस्काउंट दिला, मध्ये डिस्काउंट दिला, सांगता येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत लढायचं, लढायचं तर लोकांसाठी लढायचं, त्याच्यामुळं काय हे नाही. तर मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमचा तालुका दादा तुम्हाला सांगतो की आमच्या तालुक्यात तुमच्या भागातले लोक आहेत आमचे, आम्ही तुम्ही इथं आलात आणि तुमचं नेतृत्व चांगलं आहे, म्हणजे बाबा शेठचं नेतृत्व सगळ्यांना जे जे तिथे आहे त्यांना माहिती आहे. आणि बाबा शेठ काळे तिथं असं नेतृत्व आहे की ते घराघरात पोहोचलेलं नेतृत्व आहे आणि काम त्यांचं खूप चांगलं आहे, म्हणजे इतकं भयंकर चांगलं काम आहे त्यांचं की त्यांना चांगला वर्ग मानतो. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हेही आश्वासन देतो की आम्ही आमचा तालुका जेवढे तरुण आहेत ते तुमच्या मागे उभे राहण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. भाऊसाहेब साहेबांचं नाव घेताना मी खरं तर मी बोलायला अजून लय कच्चा आहे, पण ज्या दिवशी बोलायला म्हणजे बोलायला हे होईल त्या दिवशी मी कोणालाच ऐकायचं नाही, थोडंसं समजून घ्या. <laughs> काय बोलायचं भरपूर असतं दादा, आमचं थोडं थोडे काय छोटी छोटी गोष्टी आहेत आमच्या. आम्ही उत्तम शेटंना आम्ही एक हा मधला किटीचा विषय होता दादा, त्या किटीचा आम्ही उद्घाटन केलं होतं आम्ही. तर त्या किटीच्या नंतर काय झालं, आम्ही मग ते बघितलं परत, पण ते किटी झाला नाही, ती वाळून टाकली होती पण ती तशीच वाहून गेली. आमच्या भागात आहे ना म्हणजे अडचण आहे, काय पाण्याची अडचण आहे. ती पाण्याची अडचण अशी आहे की जसं जसं मे महिना जवळ येत जातो तर आमच्या ज्या ते पिकाचं जे अडचण होती शेतकऱ्यांची की त्या पिकांना काय होतं की पाणी मुबलक पुरत नाही. मग त्यासाठी माझं वैयक्तिक, मी तुमच्याकडे येणारच होतो पण आज व्यासपीठावर बोलायची वेळ आली, म्हणजे बोलतोय की छोटे छोटे जर बांधारे देता आले आम्हाला तर ते खूप चांगलं होईल, छोटे छोटे बांधारे. आणि आमच्या किटीचा काळ बरोबर ना दादा, काढला तर आणखीन पाण्याची होईल. म्हणजे मी बघितलं, माहिती घेतली की पाण्याचा अभाव हा शेवटी शेवटी खूप येतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं स्वप्न असं आहे दादा की मी दारा घाटातून संघर्ष सुरुवात केली, तर दारा घाटासाठी आम्ही प्रयत्नही केले, त्यासाठी आपण काहीतरी करावं. आणि दुसरं अजून असं की आपल्या भागात पर्यटक खूप येतात, त्या पर्यटकासाठी समजा मी म्हणलो की आमलेवाडी टू खानगाव, आमलेवाडी टू सुराळे समजा तो पूल दिला आणि तो पर्यटनाला जर शोभेचा पूल दिला, म्हणजे जेणेकरून पर्यटक वाढतील आणि तो आमच्या गाव पण जोडली जाते, या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. मी एवढं बोलतो, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.